अरे माका वाचवा रे, कोणीतरी वाचवा रे. साहेबांनो, तुम्ही हय खंय सर? हो काय झाला काय? अरे माका कोणतरी किडनॅप केला ना रे. काय किडनॅप? आणि तुमका? पण तुम्ही भिया नकात, मी असे ना, काही एक भियाची गरज नाही तुमका. काय तू तू असस ना, तू तरी जाऊ नको रे. तू कोण असस? पोलिसात वगैरे असं काय? हो नाही हो, हो मी तुमचं कार्य करतो असं आहे, तुमचंच. आठवा, मी तुमच्या फोटो काढू गेले बघा, तेव्हा तुम्ही माझ्या कानपड्यात मारला आणि माका बाजू केलेला, तोच मी. तो तो तू असं हो. नंतर बघा तुमच्या पक्षानं तुमचा तिकीट नाकारला होता, त्यावेळी अंगावर पेट्रोल पेट्रोल ओतून घेतलं नाही तो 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 मी, तोच मी तुमचं कार्य करतो. ह्या ह्या असा झाला होता. अहो अहो होय साहेबांनो, असा झाला होता. तुमका माहीत नसतलं हो, तुम्ही कसे थंयसर गाडयेत बसून नंतर वाटेक लागलात ना, तुमका माहीत नसताना. ए हे बघ, तू तरी माका वाचवतलं ना, तू तरी माका सोडून जावतच नाही ना. अहो साहेबांनो, कार्यकर्ते कधीच सोडून जाणार नाही हो. नेतो पक्ष सोडून जातात आणि कार्यकर्ते त्याच्या मागसून जातात. मी तुमका सोडून जावते नाही, मी मॅड आहे ना, म्हणजे सच्च कार्य करतोय तुमचं तुमचं. हे ह्या बघ, तू एक काम कर, माझ्या खिशात ना फोन आहे, तो फोन काढ आणि पोलिसांका फोन लाव. काय पटकन. आई शपथ, अरे काय करता या? हो नाही साहेबांनो, माझा हात किती भाग्यवान आहे ना. हो पहिल्यांदा कोणतरी राजकारणाच्या खिशात हात घालतो हा. अरे अरे आता नंतर फोन रे, पोलिसांका फोन लाय पहिलो. हो साहेबांनो, तुमका काय वाटला मी तुमका वाचव केलंय? नाही, तुमका मारूक मीच हैसा आणलंय. अरे पण कशा? मी मी काय केलंय तुझा? काय केला? हो रस्ते बांधकामात घोटाळो केला, त्याच्यात कितक्या जणांचे जीव गेले. एवढाच नाही तर गरीब निवारो याच्यात घोटाळो केला, त्याच्यात आपल्या कार्यकर्त्यांची पण घरा होती हो. हो ग्राहक पतपेढी संस्था ह्याच्यात पण घोटाळा केला हो, त्याच्यात माझे 2 लाख होते हो कष्टाचे, ते पण गेले बुडाले. कृषी बाजार समिती घोटाळा पण केला हो, त्याच्यात कितक्या शेतकऱ्यांचा पीक वाया गेला. या बघ, मी या तुमची ना सगळी भरपाई करून देतोय, ती काळजी करू नको, फक्त बाका इसून सोड. माझो बापूस आणून देशात ना. अहो त्या घोटाळ्यात माझ्या बापाशी आत्महत्या केली हो. आता तुका शिल्लक ठेवचंही नाही. हे?